हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. लय भाऊ बहिणीनो, लय दमली, लय दमली, लय दमली. काय सांगायचंय, लय दमली, लय झंपार शिवलं, वैतागली. हे काय आता लय दमल्यावर झाली. पियाला एक कप चहा करायला लावलाय. म्हणलं पिऊला, म्हणलं पिऊ चहा कर बाई, म्हणलं लय वैतागली मम्मी तुझी. हो का, पाऊस येतोय भाऊ बहिणीनं, पाऊस तर चालूच आहे. हे काय बाहेर बाहेर पाऊस चालूच आहे. गुलाबाच्या झाडाला बघा आपल्या किती फुलं वेगवेगळ्या कलरची येतात, वेगवेगळ्या कलरची. कसे आहेत? छान छान. तर परत असं जम्पर शिवलं. पिऊने आवारलं घरातलं सगळं काम. हो का, भांडी घासली पियानी. तुम्हाला सांगते, घर स्वच्छ केली घर सगळी. हे काय टीव्हीची रूम आहे, आपलं हॉल आहे. ही हॉल कसं दिसतं या, टकाटक चकाचक. हो का, चहा ठेवलाय लेकरांनी. हो का, किचन कसं केलं चकाचक. पिऊन आवारलंय सगळं भाऊ बहिणींना. आणि माझ्या मशनी पशी तर मरणाचा राडा होता, ती बी काढलाय. हो का, ही शिलाई मशीनचं, हो का, ती पण स्वच्छ केलंय. कसं दिसतंय टकाटक मध्ये? असं घर टकाटक मध्ये ठेवायचं. पोरींला तुमच्या पूनम ताईनी सवय लावली भावा बहिणींनो. होय, टकाटक मध्ये. त्यांना माहित आहे घरात राडा दिसल्यावर माझं काय होतं ग?
सैतान.
हा.
सैतान.
सैतान. मी पहिल्यापासून, मला किती ही लहान लहान होते ना पुरी, किती जरी काम असलं भाऊ बहिणीनं तरी घर एकदम टकाटक स्वच्छ ठेवायची मी. उगा आता आता पुरी हाताखाली आहे तर तेव्हापासून पुरीला करावं लागतंय. गॅस कमी कर. पुरी करते त्या. लय शिलाई मशीनचं ह्याचं लय काम असतात मला भाऊ बहिणीनो, वैतागून जाते हो मी. काय सांगायचं तुम्हाला. हो का, कसं स्वच्छ केलंय टाकाटक मध्ये. जंपर किती शिवली दाखवते तुम्हाला. बरीच लय जंपर शिवायच्यात अजून भाऊ बहिणींनो. हो का, आता ह्याला आहे ना ही बसवायचंय. हो का, एवढी जंपर शिवल्यात, दिसतंय का? अजून त्याला हुकन तीन बसवायचे, अजून शिवायचे ती मला. ही शिवून आता ही आता पसारा इथला आवारला ना, त्याच्यामुळं इथं मी ही केलं ना, ती बांधून टाकली झंपार. ही काय इथं मिशनीचा सगळा राडा आवारला ना. इथं अजून शिवाय काढल्या दोन. आता ही दोन शिवणार एवढं आणि मग नंतर कापणार जम्पर. फॉल टाकल्या ताई धुवून वाळायला सुकायला. हे काय चहा पिती, पिऊन आणलाय चहा करून. अयो I I I, पाय ना पाय दुखायला लागलं भाऊ बहिणीनो.
पाय दुखायला लागला, एक पाय जरा आखडल्यावानी झाला. ए, ही तेलाची बाटली इथं कुणी ठेवली ग? माझ्या मिशनीवर एक आहे ना, ह्यांचं नटायचं मेकअपचं सामान आहे. भावा बहिणीनं, काय करू, कोणाला सांगू? वैतागली वैतागली मी. तो का आता चहा पिती, पिऊन दिलाय चहा करून. आणि मस्तपैकी असं जम्पर शिवते. हो का, तेलाची बाटली हो.
मीच ठेवलेली.
तोच ठेवलेली. मान सुजलंय वायलीच, मान दुखायला लागलंय लय. कापून ठेवल्या तर अजून बरंच लय, बरंच लय कापलेलं आहे. तर नाही नाही म्हणलं तर अजून 7-8-10 कापलेलं आहे. तर तेवढं शिवायचं की परत दुसरं, परत नंतर परत कापून घ्यायचं. म्हणजे असं कसं होतं माहितीये का, असं कापून जम्पर ठेवलं की तेवढं शिवलं की नंतर दुसरं कापायचं. असं केलं ना उराक त्या जम्पर लय राडा बी होत नाही आणि लय ही बी होत नाही. आता हुकन तीन एकदाच करावं लागल. हो का, आता ही भावा बहिणीनं काय थोडं नाही गठुडं. हो का, हाय का. आता ह्याची हुक बसवता बसवता माझ्या हाताचं चाळण व्हायची सुईनी. हो का, हाय का, गटुडं शिवून ठेवलंय. अजून फॉल फॉल करायच्या साड्यांना, फॉल बी लय मरणाचा येतं करायचं. तर म्हणलं हळूहळू हळू. हो का, ही चहा, सगळ्यांनी चहा प्यायला या. परत माणसाला पूनम ताईने चहा प्यायला बोलावलं नाही. तर आज ऑर्डर टाकली होती मी, पिया आण ग ते आपल्या मोठ्या मोठ्या कुंड्या. <laughs> ऑर्डर टाकली होती मिशो ॲपवरनं मी घराला सजावटीसाठी. तर म्हणलं बड्या भल्या मोठ्या मोठ्या कुंड्या आहेत काय नो, ते डोंगर पोखरून उंदीर काढल्यावानी भावा बहिणीनं गंमत झाली. अहो काय सांगू तुम्हाला, कुंड्याचं बघा की तुम्ही केवढाले आहे त्या. हो का, हो का, डोंगर पोखरून उंदीर काढला. हो का, <laughs> अय्यो घराला शो आणला या शो आहे का. काढ ग पिऊ, एक एक काढून दाखव. आता ही घरात लावल्यावर तुम्हाला दाखवेन कसं आहे ते. हो का,
पण चांगले आहेत.
चांगले आहेत, वजन नाही व्हायचं. हो का, अवय ते ह्याच्यात फोटोत लय मोठ्या मोठं दिसत या. हा, ती चित्र बी टिकर बी जणू काय आता आक भिताड भरल आणि भिताडाला लावलं तर मुंगी बसल्यावानी दिसती त्याच्यावर. हा, कशी आहेत फुलं? ए नाद नाही करायचं. आणलंय शिव, आणलाय घराला शिव. शिव आणलाय शिव. नटवायचंय घर, नटवायचंय आपलं घर.
भरून ठेवा.
हो का? हो का? कसं आहे? हा. असं नटावती भावा बहिणीनं घर, असं नटावती की त्याचं नाव तीच. असं छान छान घर नटावती बघा तुमची पूनम ताई आता. हे का? कशा आहेत हो का? ती जवळ ठेवल्यामुळे भल्याच लय मोठ्या दिसतात, पण लय नंगोटे आहेत त्या, एवढू एवढूशा चिलमीवाणी. इथं हलतायच बाया गटा गटा. अगो बाय पिया, पिऊ, नुकसान नुकसान झालं आपलं पिया.
काय ग?
हो, उपसून निघालं ही.
दाखव.
हो.
त्याच्यात बसवायचं ना.
चमटून चुमटून आलं या.
अगं ओके, हे आहे ना.
हा.
ओके, ह्याच्यात असं बसवायचं.
हा. चमटून चिंबून चांबून आलं या. बर चला भाऊ बहिणीनो, दिसल्या का कुंड्या?
शिव बरं.
दाखवल्या तुम्हाला. मी काही व्हिडिओ बनवला नाही पार्सल आल्याला, पण म्हणलं चला भाऊ बहिणींना आपण जी खरेदी केलेली आहे ती शेअर करायलाच पाहिजे, कारण की तुमची पूनमताई तुमच्याबरोबर आपली जी खरेदी केलेली आहे ती शेअर करत असती, कारण की तुम्ही माझं आहे, मी तुमची आहे, बरोबर ना? त्याच्यामुळं मला राहवत नाही भाऊ बहिणींनो, तुमच्या पूनमताईंनी जर काय आणलं तर मला राहवत नाही तुम्हाला दाखवल्याशिवाय. राहिली गोष्ट तर जीवनात मी काही बी खरेदी केलेली असली तरी मी तुम्हाला दाखवलेली आहे. माझं व्हिडिओ ज्यांनी बघितलं नाही तर त्यांनी मागं जाऊन बघावं. जी बी काय खरेदी केलंय ती मी दाखवलेलं आहे, पण एवढ्या ह्याच्यात तुमच्या पूनमताईची काय खरेदी होत नाही, तुमची पूनमताई खरेदी करायला जात नाही, विषय असा झालाय. पण लवकरच जर काय खरेदी केली तर नक्की मी तुम्हाला दाखवणार. हा, तर कशी वाटली आपली शॉपिंग, ऑनलाईन शॉपिंग नक्की सांगा. मेकअप करायचा आहे घराचा, त्याच्यामुळं आणलंय भावा बहिणीनं.
तर आता चहा पिती आणि जम्पर शिवती. कापलेला आहे तर अजून 7, 8, 10 कापलेला आहे, तर तेवढं शिवलं ना की मग तेवढं हुकही बसवून घेती आणि नंतर मग कापते. नाही, हुकही बसवून नाही घेऊन जमणार, कापावं लागतील मला झंपर परत. आता दोराही जोडून ठेवलाय, फक्त लय जीव दमल्यावारे झालता म्हणून म्हणलं चहा प्यावा म्हणून हो का चहाही केलाय. मुंग्या निघते ते एका साईडला, इकडं पाटीत आणि खवाट्यात हो का ह्या मानापासून अशा मुंग्या निघते ते एका साईडला. तर चला भावा बहिणीनो, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी चहा प्यायला या गरम गरम. काळा आहे काळा, गोरा नाही गोरा. परत म्हणचाल पूनमताईने चहा प्यायला बोलावलं नाही. अरे अरे अरे, पायात शिरा आखाडल्यावान झाली भाऊ बहिणीनं, काय सांगू. पण कामाला एनर्जी किती दुखलं तरी मी ठेवती बरं का एनर्जी, कारण की हसत मुखाने काम केलं ना तर भरभरून देव आपल्याला म्हणजे देत असतो. कधी बी काम हसत मुखाने करायचं आणि स्वच्छ मनाने करायचं, हसत मुखाने करायचं आणि आनंदाने आणि उत्साहाने करायचं. जी माणूस आनंदाने आणि उत्साहाने काम करल ना त्याच्या कष्टाला यश ही मिळतच. पण ज्या माणसाला कामात आळस असतो ना तिथं कसं आहे, लक्ष्मी ठरत नाही तिथं. तर काम ही करताना कधी बी आनंदात, उत्साहात, एक एनर्जी एनर्जी. आता माझी तब्येत एवढी भावा बहिणींना तुम्हाला सांगतो, माझं दुखतंय तरी पण काम करायला मला इतके उल्हास, एनर्जी येते ना, भरपूर एनर्जी येते. तरी पण मी आहे ना किती दुखलं ना तरी पण करतीच काम. तसं एनर्जीनं काम करायचंच. एनर्जीनं काम केलं ना भोलेनाथ आपल्याला भरभरून देत असतो. हा, <coughs> दुखायला लागलंय तरी हो का असं जाती, आराम करती, परत येती, परत मिशनीव बसती, जाती आराम करती, परत मिशनीव येऊन बसती. असं करून करून मी जंपर शिवत असते. लय दुखायला लागलं ना, नाहीच दम निघाला ना की थोडासा जाऊन पाठ खाली करायची. आता हो काही लई ही झाल्यावान झालंय, म्हणजे असं ठस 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 करायला लागलंय. लय वाकून काम चांगलं नाही भावा बहिणीनं, वाकून कामाने बराच त्रास होतोय मला, बराच असा. तर चला चहा पिती, चहा प्यायला या सगळ्यांनी. बाय बाय सगळ्यांना.